नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की चैतन्य बोलत असतो, सांग आता कसे पुरावे गोळा करायचे सांग. अर्जुन त्याला बोलतो, आपल्याला पहिल्यांदा हे कळायला हवं की तन्वी हे नाटक का करते, त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून सुरुवात करायला हवी. चैतन्य बोलतो, सुरुवातीपासून म्हणजे दीड वर्ष आधी जेव्हा प्रिया रविराज सरांकडे राहायला आली होती. अर्जुन बोलतो, येस, कारण तेव्हाच सिनियरनी तन्वी म्हणून तिला एक्सेप्ट केलं होतं. And I am very sure की प्रियाने तेव्हा खूप स्ट्रॉंग पुरावे दाखवले असतील. कुठले पुरावे होते हे जेव्हा आपल्याला कळेल ना तेव्हा आपल्याला ते क्रॉस चेक करता येईल. चैतन्य बोलतो, अरे पण अर्जुन, आपल्याला त्या पुराव्याबद्दल रविराज सर सांगू शकतात किंवा प्रिया. प्रियाला तर आपण विचारू शकत नाही, मग रविराज सरांना? अर्जुन बोलतो, नाही, सिनियरला तर नाही विचारू शकत आणि प्रियाला विचारण्यात काहीच अर्थ नाही, ती काहीच बोलणार नाही आणि सिनियरला आत्ता हे सांगायची रिस्क आपण घेऊ शकत नाही. चैतन्य बोलतो, अरे पण मग अर्जुन आपल्याला या पुराव्याबद्दल सांगणार कोण? अर्जुन बोलतो, आहे, एक व्यक्ती आहे जी आपल्याला त्या पुराव्याबद्दल सांगेल, सुमन काकू. इकडे सायली भाजी निवडत असताना तिला जुना पेपर सापडतो. त्या पेपरवर मानसोपचाराबद्दल माहिती दिलेली असते. सायली ती वाचते आणि खुश होते. सायली तो पेपर घेऊन पूर्णाजी जवळ येते आणि बोलते, पूर्णाजी, या लेखामध्ये काय लिहिलंय बघा. एखादी दुःखद घटना घडली तर माणसाच्या मनावर त्याचा खूप परिणाम होऊ शकतो. कधी कधी त्याची वाचा जाऊ शकते किंवा त्याच्या स्मृतीवर परिणाम होऊ शकतो. पूर्णाजी बोलते, म्हणजे प्रतिमाचं अपघातानंतर झालं तसं? एवढ्यात तन्वी त्यांच्या जवळ येते. तन्वी सायली काय बोलते ते ऐकत असते. सायली बोलत असते, हो अगदी तसं, पण मानसोपचाराने ही समस्या सुटू शकते. खूप संशोधन झालं यावर आणि मानसोपचाराने ही समस्या दूर होऊ शकते. इतकी ताकद आहे मानसोपचारात. कल्पना बोलते, म्हणजे सायली प्रतिमावरती जर मानसोपचार झाले तर ती पूर्ण बरी होऊ शकते? सायली बोलते, प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे आई. तन्वी मनातच बोलते, हे काय चाललंय सायलीचं? प्रतिमाला जर सगळं आठवलं जुनं आणि तिला कळालं की मी तन्वी नाहीये तर मला खरंच जेलमध्ये जावं लागेल. पूर्णाजी बोलते, खरंच ग, माझ्या तसं काही डोक्यातच आलं नाही बघ. सायली बोलते, पूर्णाजी, इतके दिवस प्रतिमा आत्यानं जरा रोळायला वेळ द्यायची गरज होती, पण आता पुढे जायला हवं ना. त्यांची वाचा, त्यांची स्मृती परत येण्यासाठी प्रयत्न करायला हवे. कल्पना बोलते, हो आपण नक्की करूया, आपण प्रतिमाला चांगल्या सायकॅट्रिस्टकडे नेऊया. तन्वी बोलते, अजिबात नाही, माझ्या आईला सायकॅट्रिस्टची गरज नाहीये, ती काही वेडी नाही झाली. सायली बोलते, प्रिया, मानस उपचार घेणारे सगळे वेडे असतात, हा खूप मोठा गैरसमज आहे तुझा, तो या क्षणी तुझ्या डोक्यातून काढून टाक. हे बघ, मानस उपचाराची आपल्यासारख्याला पण गरज पडू शकते आणि त्यात हरकत काय आहे? शरीराला जर काय त्रास झाला तर आपण जातो ना लगेच डॉक्टरकडे, मग मनाला त्रास झाला तर मनाच्या डॉक्टरकडे नको जायला. तन्वी बोलते, मला फक्त आता एवढंच कळतंय की मी माझ्या आईला तुला वेडी ठरवू देणार नाहीये. पूर्ण आई बोलते, तन्वी, सायलीला तसं म्हणायचं नाहीये. तन्वी बोलते, अगं पण हिच्या या प्लॅनमुळे माझ्या आईला किती त्रास होईल याची भीती वाटते मला. कल्पना बोलते, तन्वी अगं प्रतिमाचे डॉक्टर हे सगळ्यात चांगले डॉक्टर असणार आहेत, हे बघ, तुला तुझी आई बरी व्हायला नकोय का? तन्वी बोलते, हवी आहे, आणि म्हणूनच मला या सायलीने कुठलेही एक्सपेरिमेंट करायला नकोय. आई हळूहळू बरी होते ना, तिला सगळं आठवेल, आपण जरा धीर धरूया. आणि सायली, तुझ्या डोक्यात हे जे काही नवीन खुळे ना ते काढून टाक. माझ्या आईबद्दलचे सर्व निर्णय मी आणि माझे बाबा घेऊ, तू मध्ये पडू नको. तन्वी निघून जाते. पूर्णाजी बोलते, हिचं तर काय वेगळंच आहे, पण आपण प्रतिमाला चांगल्यात चांगल्या डॉक्टरला दाखवूया. तुझा निर्णय बरोबर आहे सायली. इकडे अर्जुन आणि चैतन्य सुमन काकूकडे येतात. सुमन बोलते, तुम्ही आज काय सरप्राईज द्यायचं ठरवलं की काय, की काय काम काढून आलात? अर्जुन बोलतो, तुम्ही नेहमी कंप्लेंट करता ना की आम्ही सिनियरला भेटायला येतो, म्हणून आज सिनियर घरी असताना आम्ही तुम्हाला भेटायला आलो. सुमन बोलते, तशी तुमच्या घरची सगळी खबरबात मिळत असते, बावजी रोज आम्हाला फोन करत असतात. चैतन्य बोलतो, नागराज काका दिसत नाहीयेत. सुमन बोलते, नाही ते बाहेर गेले. सुमन बोलते, बरं तुम्हाला काय आणू, चहा की कॉफी? उपमा केलाय तोही घेऊन येते. अर्जुन बोलतो, नाही काय नको, बस ना तू, आपण गप्पा मारूया. सुमन बोलते, गप्पा चालेल की, मला गप्पा मारायला खूप आवडतात, पण ते ऐकायला असतं कोण? अर्जुन बोलतो, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत. सुमन काकू, मला ना आता खूप बरं वाटतंय. बघा ना, प्रतिमा आत्या इतक्या वर्षांनी परत आली, तन्वी सुद्धा परत आली. कित्येक वर्ष सिनियर किती टेन्शन मध्ये होता, पण आता चांगला आहे, आता तो टेन्शन फ्री झालाय, खूप आनंदात येतो. अर्जुन हळूहळू तन्वीचा विषय काढत असतो. अर्जुन बोलतो, सुमन काकू, मी ना नेहमी विचार करत असतो की सिनियरला असं कसं पटलं की हीच तन्वी आहे? नाही म्हणजे तन्वी तीच आहे, पण तन्वीने असं काय दाखवलं की सिनियरला पटलं की हीच तन्वी आहे आपली. सुमन बोलते, तुम्हाला असा अचानक हा प्रश्न का पडलाय? काही प्रॉब्लेम झालाय का? अर्जुन बोलतो, प्रॉब्लेम प्रॉब्लेम काहीच नाही सुमन काकू, काहीच नाही. पण काय, ज्या गोष्टी सिनियरला तन्वीने दाखवल्या त्याच गोष्टी जर प्रतिमा आत्याला दाखवला तर तिची मेमरी परत येऊ शकते ना, आणि मग सिनियर, प्रतिमा आत्या, तन्वी सगळे एकत्र येतील. सुमन बोलते, खरंच असं होईल? अर्जुन बोलतो, हो, ही प्रोन थेरी आहे. सुमन बोलते, बिचारा तन्वीला खूप त्रास होतो, तिची आई तिला जवळ घेत नाही ना. तन्वीचं नशीब पण बघ ना कसं आहे, आम्ही सगळे असून सुद्धा लहानपणी तिला आश्रमात राहावं लागलं, आईच्या मायेसाठी तडफडावं लागलं, आणि आता प्रतिमा वहिनी परत आल्यात तरी त्या तिला ओळखतही नाहीयेत. चैतन्य बोलतो, सुमन काकू, आमचे हे सगळे प्रयत्न तन्वीची ओळख पटावी म्हणून तर आहेत. सुमन चैतन्यकडे बघतच राहते. चैतन्य स्वतःला सावरत बोलतो, म्हणजे प्रतिमा आत्याची तन्वीला ओळख पटावी यासाठी चालले, तुम्ही मदत कराल ना आम्हाला यासाठी? अर्जुन बोलतो, तुम्ही मदत कराल ना काकू? सुमन बोलते, तुमच्या प्रयत्नांना मी साथ देणार नाही असं कसं होईल, मी नक्की मदत करेन तुम्हाला. इकडे सायली रविराज जवळ येते आणि बोलते, रविराज काका जरा तुमच्याशी बोलायचं होतं. रविराज बोलतो, बोल बाळा, काय बोलायचं होतं? सायली रविराजला पेपरमध्ये लेख वाचायला देते. रविराज बोलतो, मानस उपचाराबद्दल? सायली बोलते, हो, हा वाचून माझ्या मनात एक विचार आला, आपण जर प्रतिमा आत्यांना एखाद्या चांगल्या मानसोपचार तज्ञांना दाखवलं तर त्यांच्या मनावर जर उपचार झाले ना तर त्यांना पूर्वीचं सगळं आठवेल. तुम्हाला माझं म्हणणं पटत नाही का काका? मी या बाबतीत आईंशी आणि पुन्हा आजींशी बोलले, त्यांना पटलंय सगळं, फक्त प्रिया याच्या पूर्णपणे विरोधात आहे. तिचं असं म्हणणं आहे की मी तिच्या आईला वेडी ठरवण्याचा प्रयत्न करते, पण रविराज काका असं नाहीये, उलट मी जे करते ते. रविराज बोलतो, एक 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 मिनिट एक मिनिट आहे, मला कन्व्हिन्स करण्याची काहीच गरज नाहीये बाळा. मानसोपचारांबद्दल माझा काहीही गैरसमज नाहीये. शरीर निरोगी ठेवण्यासाठी जशी उपचारांची गरज असते तसंच मन निरोगी ठेवण्यासाठीही उपचारांची गरज असते हे कळतंय मला. सायली बोलते, या लेखातही तेच सांगितलंय की आपल्याला कोणालाही मानसोपचाराची गरज पडू शकते आणि ती घेण्यात कुठलाही कमीपणा मांडण्याची गरज नाहीये. रविराज बोलतो, प्रतिमा आत्ता एका ट्रॉमामधून जाते. मी आणि तन्वी त्या अपघातानंतर कसे बसे सावरलो, पण प्रतिमाचं हळवं मन अजूनही तो धक्का नाही पचवू शकलेला. तिला खरंच मानसोपचाराची गरज आहे. इनफॅक्ट आधीच माझ्या मनात आलं की एका ज्या मानसोपचार तज्ञाला तिला दाखवावं, पण ती आधीच इतर गोष्टींना इतकी घाबरत होती की मला बोलवलंच नाही. सायली बोलते, म्हणजे तुम्हाला पण माझ्यासारखंच वाटतंय ना? तुम्हाला असं वाटत नाही ना की मी त्यांचं नुकसान करते? रविराज बोलतो, मी चुकीचा अर्थ बिलकुल बी घेत नाहीये बाळा. मला माहितीये ना तू तिच्यासाठी रोज किती धडपड करत असतेस, मी बघतोय ते. या घरातला ना सगळ्यात मोठा तिचा आधार तो आहेच. खरं तर मीच तुझे आभार मानायला पाहिजेत बाळा. सायली बोलते, काय काका, एका बाजूला मला बाळा म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला माझे आभार मानताय. मी प्रतिमा त्यांची मुलगी नसले तरी त्यांची सून म्हणून मी माझे कर्तव्य पार पाडते. रविराज बोलतो, प्रतिमासाठी जे जे चांगले ना ते ते आपण करूया. माझी एक मैत्रीण आहे सायकॅट्रिस्ट, तिचा सल्ला घेऊन ती जे जे सांगते तसं आपण करूया. इकडे सुमन बोलत असते, तन्वीने तिच्या लहानपणीचा फोटो दाखवल्यानंतर मला इतकं छान वाटलं असं सांगू, माझ्या डोळ्यात पाणीच आलं टचकन. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर तिचा लहानपणीचा चेहरा होता ना. अर्जुन बोलतो, ते तर आहेच काकू, पण अजून तिने काय अशा गोष्टी दाखवल्या की सिनियरला कन्फर्म झालं की ही आपली तन्वीच आहे. सुमन बोलते, आणखीन हा ते तन्वीच्या गळ्यात लॉकेट होतं ना, आपल्या सगळ्यांच्याच ओळखीचं असलेलं. अर्जुन, तुझ्या वाढदिवसा दिवशी पूर्णाईने ते लॉकेट तुझ्या गळ्यात घातलं होतं, ते बघून तन्वी लागली रडायला, म्हणून तू ते लॉकेट तन्वीला दिलं होतंस. आणि त्यानंतर ते लॉकेट थेट आम्ही मोठ्या झालेल्या तन्वीच्या गळ्यात पाहिलं आणि ते बघितल्यावर खात्रीच पटली की हीच आपली तन्वी आहे. चैतन्य बोलतो, सुमन काकू तुम्हाला अजून काही आठवतंय का? सुमन बोलते, अजून नाही रे, पण भाऊजींना सगळे पुरावे माहित आहे. तुम्ही त्यांच्याशी बोललात का? अर्जुन बोलतो, नाही नाही त्यांच्याशी नाही, आणि तुम्ही पण काही सांगू नका त्यांना. सुमन बोलते, पण असं का? अर्जुन बोलतो, नाही कसं आहे, सिनियर ना आता आत्याच्या बाबतीत खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे आणि हा आमचा प्रयत्न आहे, आणि जर सगळे पुरावे दाखवून पण आत्याला काही नाही आठवलं तर सिनियर खूप अपसेट होईल ना, तो सॅड होऊन जाईल, म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही सुद्धा काही बोलू नका. सुमन बोलते, बरोबर आहे तुझं. अर्जुन बोलतो, thank you, निघतो आम्ही. सुमनला काहीतरी आठवतं. सुमन बोलते, अरे हो अर्जुन, एक महत्वाची गोष्ट सांगायचीच राहिली. अशी एक गोष्ट आहे की ज्याने आमची खात्री पटली की हीच आमची तन्वी आहे. अर्जुन बोलतो, कुठली गोष्ट? अरे तन्वीच्या उजव्या पायावर तुळशीपत्राची एक जन्मखून आहे, पानाच्या आकाराची खून आहे ती. परत आल्यावर तन्वीने आम्हाला ती खून दाखवली आणि प्रश्नच मिटला. अर्जुन बोलतो, प्रश्नच मिटला, thank you. पुढे आपण पाहतो की अर्जुन आणि चैतन्य घरी आलेले असतात. अर्जुन बोलत असतो, तन्वीच्या या बर्थ मार्क बद्दल मला काय माहितच नव्हतं. आता आपल्याला परफेक्ट प्रूफ सापडलं. तो बर्थ मार्क प्रियाच्या पायावर नक्कीच नसेल, नक्कीच तिने तो फॅमिलीला दाखवण्यापुरताच काढला असेल. चैतन्य बोलतो, मग आता जर आपण ते दाखवू शकलो की तिच्या पायावर जन्मखून नाहीच आहे तर आपण सहज प्रूफ करू शकतो ना. या सगळ्या सिच्युएशन मध्ये ना फक्त एक छोटासा प्रॉब्लेम आहे. अरे तिचा तळपाय बघायचा कसा? एवढ्यात सायली तिथे येते. सायली बोलते, अरे तुम्हाला तर काम होतं ना, तुम्ही लवकर कसे आलात? चैतन्य बोलतो, मी मी याला घेऊन आलो. सायली बोलतो, बरं झालं, हे घरी असले ना की खूप छान वाटतं. चैतन्य तिथून सटकत बोलतो, बरं बरं तुमचं चालू द्या, मी आलो. सायली बोलते, मी आणि रविराज सरांनी मिळून एक महत्वाचा निर्णय घेतलाय. अर्जुन बोलतो, कुठला? प्रतिमा त्यांना मानसोपचार तज्ञांकडे नेण्याचा, म्हणजे त्यांना चांगले उपचार मिळतील ना. अर्जुन बोलतो, सायकॅट्रिस्ट, बेस्ट आयडिया. बरं तुम्ही घरातील इतरांशी बोललात का? सायली बोलते, सगळ्यांना सांगितलं आणि सगळ्यांना ही कल्पना आवडली आहे, पण फक्त प्रियाला नाही आवडली. तिचं असं म्हणणं आहे की मी तिच्या आईच्या विरोधात जाते आणि आपण प्रतिमा त्यांना मानसोपचार तज्ञांकडे नको न्यायला. अर्जुन बोलतो, I knew it. बघितलं, तिला असं वाटतच नाही की आपली आई चांगली व्हावी. ती जर खरी तन्वी असती ना तर तिने स्वतःच्या आईला बेस्ट ट्रीटमेंट दिली असती, पण नाही, ती कधीच असं करणार नाही, कारण ती खरी तन्वी नाहीच आहे. सायली बोलते, झालं, परत सुरू झालं तुमचं तेच, तुम्ही सगळ्याचा अर्थ तोच कसा काढता हो? अर्जुन बोलतो, अहो हाच एक अर्थ आहे. सायली बोलते, जा जा तुम्ही पहिले हातपाय तोंड धुवून घ्या, जा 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 पहिले. सायली अर्जुनला ढकलून लावते आणि स्वतःशीच बोलते, सतत कसे काय हाच विचार करतायत, किती वेळा सांगा, डोक्यातून हा विचार काय जाणार नाही त्यांच्या. आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की तन्वी प्रतिमा जवळ येते आणि तिला बोलत असते, आई आई ती सायली तुला वेडी ठरवायला निघाली आहे. घरातल्या सगळ्यांना सांगितले की तुला वेड लागले आणि तुला सायकॅट्रिस्टची गरज आहे. जर तू त्या डॉक्टरांना भेटलीस ना तर ते तुला हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकतील. इकडे सायली झोपलेली असते आणि अर्जुन एका केसचा अभ्यास करत बसलेला असतो. अर्जुनचं लक्ष सायलीच्या पायावर जातं तर अर्जुनला तिच्या पायावर तुळशीपत्र दिसतं. अर्जुन स्वतःशीच बोलतो, हे काय?